मंडळी, आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा आणि आषाढ पौर्णिमा निमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्यात आणि मुलांना रोज नवनवीन काहीतरी करायचं असतं. त्यामुळे आज सकाळचा ब्रेकफास्ट आवरून दोघंही भाऊ ड्रॉइंग करायला बसले आणि हे दोघं भाऊ असे कामं करायला बसले की यांच्यासोबत मला किंवा प्रवीणना बसणं अनिवार्य आहे. कारण कसं आहे ना, या दोघाही भावांवरून एकही क्षण आमची नजर चुकली की यांची भयंकर दंगामस्ती सुरू होते आणि मग एकमेकांची कंप्लेंट सुरू होतात. चला असं, आज गुरुपौर्णिमा निमित्त ना पूजा करण्यासाठी घरच्या बागेतील फुलं घेऊन आले आणि आम्ही सर्वांनी पूजाही केली. अच्छा, अश्वित ना एवढ्यात भगवंताच्या मूर्तीबरोबर खेळायला लागला होता आणि अगरबत्ती मेणबत्ती लावलं की मलाच त्याचीच भीती वाटायची. त्यामुळे त्याला समज येईल तोपर्यंत भगवंताची मूर्ती जरा वरच ठेवली आम्ही. अच्छा, ज्याप्रमाणे मुलांना शाळेला सुट्ट्या आहेत तसंच प्रवीणना पण एक महिन्याची शाळेला सुट्टी आहे. तर त्यांना दररोज लंच आणि डिनरमध्ये काहीतरी नवीन वेगळं असं हवं असतं. त्यामुळे आज दुपारी प्रवीण आणि माझ्यासाठी मस्त किनवा मिक्स डाळीचा डोसा बनवला आणि सोबतच कोकोनट चटणी, मुलांसाठी घावणे बनवले. आणि जेवण आम्ही संपवतच होता तर भयंकर वादळ आणि पावसाचा आवाज येऊ लागला. आणि आजच्या या पावसामुळे हे सुंदर इंद्रधनुष्य पाहायला मिळालं आम्हाला.